हाय हॅलो नमस्कार, मी अँड my आर्टवर्कमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज करूया वारली पेंटिंग. वारली पेंटिंगसाठी मी मम्मीची कुंडी यूज करते. आता आपल्याला इथे ट्रायंग एकसारखे ट्रायंगल काढून घेऊया. मी ते व्हाईट कलरचाहीच यूज करणार आहे पूर्ण व्हिडिओ स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत. त्याच्यामध्ये अजून छोटे ट्रायंगल काढून घ्यायचे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तसेच सगळीकडे आपल्याला ही स्टेप चालूच ठेवायची आहे. इथे मी फ्लॅट ब्रशचा यूज केला आहे. तुम्ही तुम्ही कोणताही तुमच्याकडं जो अवेलेबल असेल तोच ब्रश यूज करू शकतात, पण फ्लॅट ब्रशने आपल्या डिझाईनला एक्स्ट्रा कलर द्यायची गरज वाटत नाही, एका खटी सगळं होऊन जातं. आणि इथं आपण एक चा बॉर्डर करून घेणार आहे त्यालाच. आणि इथे मी टू फोरचा ब्रश घेतला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, तसंच आपल्याला सगळीकडे करायचं आहे. तुम्ही इथं कोणतेही स्टेप करू शकतात, पण मी सगळीकडे एकसारख्याच ठेवणार आहे. बघू शकता तुम्ही. आणि हो, या व्हिडिओवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. इथे तुम्ही बघू शकता सगळीकडं आपण अशाच डॉल्स केले आहे. त्यांचे हात थोडेसे मोठे ठेवणार आहोत, कारण की ते दिसायला मस्त वाटतात. परत आपण एक बॉर्डर करून छोट्या मोठ्या रेषा वळून त्याच्याखाली डॉट देणार आहोत. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल कमेंट करा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला लाईन्स काढून घ्यायच्या. नंतर आपल्याला एकदम स्मॉल साईजचे डॉट द्यायचे, जास्त मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही. आता आपण डायरेक्ट फायनल रिझल्ट पाहूया. तुम्हाला माझी ड्रॉइंग कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.